नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ आपल्या हिंदू धर्मात गाईला आईचा दर्जा देण्यात आला आहे आणि गायीची पूजा केल्याने आपल्याला खूप जास्त पुण्य मिळते असे सुद्धा मानले जाते त्यामुळे फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर वास्तुशास्त्रानुसार देखील गायीला खूप महत्व दिले गेले आहे आणि म्हणूनच आज आपण गाई वासराची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये ठेवल्याने काय होते आणि गाई वासराची मूर्ती कशी ठेवावी कोणत्या दिशेला ठेवावी याविषयी जी संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्या हिंदू धर्मात कामधेनु गायीला नंदिनी आणि सुरभी नावाने ओळखले जाते हे हिंदू पौराणिक कथांमध्ये नमूद केलेली देवी गाय आहे पौराणिक कथेनुसार कामधेनू ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती जी अमर्यादा प्रमाणात अन्न आणि पाणी उत्पन्न करू शकते असेही म्हटले जाते की कामधेनू दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्यही होऊ शकते ती विपुलता आणि समृद्धीचे प्रतीक बनते वास्तूमध्ये कामधेनु गायीची मूर्ती संपत्ती समृद्धी आणि उत्पन्न आरोग्याची शक्तिशाली प्र प्रतीक मानली जाते असे मानले जाते की मूर्तीमधून बाहेर पडणारी ऊर्जा घरामध्ये सकारात्मक स्पंदने वाढू शकते आणि विपुलता आणि समृद्धी आकर्षित करू शकते याशिवाय असेही म्हटले जाते की गायीचा जा सौम्य आणि पालन पोषण करणारा स्वभाव घरात शांततापूर्ण करू शकतो माता गाईच्या शेजारी असलेल्या वासराचे महत्व हो हे आहे की ते नवीन सुरुवात वाढ आणि संगोपन दर्शवते असेही मानले जाते की वासरू ज्ञान आणि शहानपणाचे प्रतिनिधित्व करते कारण ते आपल्या गायीच्या म्हणजे आईच्या अनुभवातून शिकते त्यामुळे गाय आणि वासरू या दोन्ही मूर्ती एकत्र बसून त्यांचे एकत्रित फायदे मिळणे आवश्यक आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे की भगवान श्रीकृष्णांना गाय ही अत्यंत प्रिय आहे गाय ही पृथ्वीचे प्रतिनिधित्व आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या चौदा रत्नांपैकी गाय हे एक रत्न होते आणि असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व देवसुद्धा मध्ये स्थापित आहेत आणि म्हणूनच गायीची सेवा केल्याने किंवा पूजा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांची पूजा केल्याचे पुण्य मिळते आशीर्वाद मिळतो असे सुद्धा म्हणतात जर गाय वासरू आपल्या घरात ठेवले तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम टिकून राहतो म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासराची मूर्ती नसेल तर तुम्ही ती नक्कीच आणा चला तर मग जाणून घेऊया की घरात गाय बासराची मूर्ती ठेवल्याने काय घडते आणि ती कोणत्या दिशेला ठेवली पाहिजे आणि कुठल्या धातूची ठेवायची की त्यामुळे आपल्याला काय फायदे होतात त्या आपण जाणून घेऊया ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते अशा घरांमध्ये अडथळे दूर होतात स्वतः भगवान विष्णूंनी सांगितले की जो व्यक्ती गायीची पूजा करतो ती पूजा मी स्वतः पूजा म्हणून मानतो त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणे ही खूप शुभ आणि महत्त्वाची मानले जाते त्याचप्रमाणे गाईला जर आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आपल्या घरासमोर जर कधी गाय आली आणि आपण तिला घरात असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घातला तर ते खूप चांगलं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला कामधेनूची गायीची आशीर्वाद प्राप्त होतो घरात गाय वासराची मूर्ती ठेवल्याने सुख समृद्धी नांदते आणि घरातील वास्तुदोषही दूर होऊन कुटुंबाची सौभाग्यात आणि प्रेमामध्ये वाढ होते आणि आता आपण जाणून घेऊया की, की गाय वासराची मूर्ती घरामध्ये ठेवण्याची योग्य दिशा कोणती आहे तर वास्तुशास्त्रानुसार कामधेनू म्हणजेच वासराची मूर्ती जर आपण ईशान्य दिशेला ठेवली तर ते खूप शुभ मानले जाते या दिशेला जर आपण ही मूर्ती ठेवली तर आपल्या घरात नेहमी सुख शांती टिकून राहते वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त होतो आता गायवासराची मूर्ती कुठल्या धातूची आपण ठेवू शकतो तसं तर वास्तुशास्त्रानुसार गायवासराची मूर्ती कोणत्याही धातूची आपण आपल्या घरामध्ये दे किंवा देवाऱ्यामध्ये दे ठेवू शकतो असं काही नाही की आपण फक्त सोने किंवा चांदीची मूर्ती ठेवू शकतो आपण तांब्याची किंवा पितळेची मूर्ती सुद्धा ठेवू शकतो आणि मूर्ती नसेल तर आपण फोटो सुद्धा ठेवू शकतो आणि हा फोटो आपण घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा लावू शकतो म्हणजेच घराच्या प्रवेशद्वारावर आपण फोटो किंवा आपल्याला जमत असेल तर मूर्ती किंवा फोटो आपण लावू शकतो आणि वास्तुशास्त्रानुसार पांढरे संगमरवरी दगडापासून जी मूर्ती बनवलेली असते गाय वासराची असते ती आजकाल जी चिनी मातीची बसून बनवलेली मूर्ती असते ती सुद्धा गाय वासराची मूर्ती आपल्याला बाजारात बघायला मिळतात तर त्यासुद्धा मूर्त्या आपण घरात किंवा आपल्या ऑफिसमध्ये ठेवू शकतो त्यामुळे सुद्धा आपल्याला बराच फायदा पाहायला मिळतो कारण का तुमची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांवर गायीची कृपा राहते आणि त्यांना कुठल्याही आर्थिक संकटांचा सामना हा करावा लागत नाही आणि आपल्याला माहीतच आहे की कामधेनूमध्ये माता दुर्गा माता लक्ष्मी आणि माता सरस्वतीचे गुण आहेत म्हणूनच कामधेनू गायीची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे हे पाहायला मिळतात आता कामधेनू गाईची मूर्तीची पूजा कशी करायची याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करतो त्याप्रमाणे आपण कामधेनू मूर्तीची सुद्धा पूजा करू शकतो कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि या दिवसाचा स्वामी शुक्र आहे आणि या दिवसाची देवता असते ती लक्ष्मी माता त्यामुळे आपण माता लक्ष्मीची तसेच सेवा करतो तसेच आपण त्या दिवशी वासराची सुद्धा सेवा करू शकतो तसेच पूजा करू शकतो यामुळे आपल्याला शुभफळ मिळते आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोबतच आपल्या घरात सौभाग्य सुख समृद्धीचा नेहमी वास राहतो आणि आपले सदैव कल्याण होते आणि आपल्या घरातील सर्व म्हणजे सदस्यांना किंवा आपल्या घरात कोणाला आजार असतील तर ते सुद्धा नष्ट होतात गाय वासराची मूर्ती नसेल तर ती तुम्ही नक्की आणा आणि तुमच्या घरामध्ये दे, देवघरामध्ये दे, तुमच्या योग्य दिशेला ठेवा तिची शुक्रवारी व्यवस्थित पूजा करा त्यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा नेहमी प्रभाव टिकून राहील कामधेनू गायीची पूजा केल्याने आपल्या पूर्वजांनी केलेली पापे दूर होतील असे देखील म्हटले जाते की कोणताही पूर्वजांचा शाप पुसून टाकण्यासाठी देखील हे प्रभावी असल्याचे म्हटले जाते व्यवसायावर किंवा इतर आर्थिक बाबींमध्ये होणारे नुकसान देखील गाईच्या उपासनेने दूर होते कोणतीही कर्ज सहजपणे सोडू शकता आणि कोणत्याही प्रतिस्पर्ध्याने निर्माण केलेल्या समस्या देखील तुम्ही दूर करू शकता कामधेनू गाय आणि वासराच्या मूर्तीची पूजा केल्याने गर्भधारणेचा प्रयत्न करणाऱ्या स्त्रियांना देखील फायदा होतो जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह नवीन माहितीसह तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ